शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी सोलापूर जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षकांनी बुधवारी सामूहिक रजा टाकून विराट आक्रोश मोर्चा काढला.
विद्यार्थ्यांना शिकू द्या, आम्हाला शिकवू द्याची आर्त हाक देत 15 मार्च 2024ची संच मान्यता निश्चित करणारा आणि 5 सप्टेंबरचा सेवानिवृत्त किंवा अन्य कंत्राटी शिक्षक नेमण्याचा शासन निर्णय रद्द करा यासह अन्य विविध मागण्यांसाठी राज्यातील सर्व शिक्षक संघटनांनी राज्यभरात एकाच दिवशी महामोर्चा काढला. त्याच अनुषंगानं सोलापूर जिल्ह्यातील शिक्षकांनी चार हुतात्मा चौक, पार्क चौक ते पूनम गेटपर्यंत विराट मोर्चा काढला. मोर्चाचं रूपांतर जिल्हा परिषद गेटसमोर सभेत झालं. सभास्थळी लोकनेते अभिजित पाटील, शरद कोळी, म ज मोरे, अंकुश काळे, वीरभद्र यादवाड, अनिरुद्ध पवार, संजीव चाफाकरंडे, चांदारांनी अतकर, राम शिंदे, शामराव जवंजाळ यांची जोरदार भाषणं झाली.
राज्यभरामध्ये सगळे शिक्षक, राज्यातले सगळे शाळा बंद आहेत, सगळे शिक्षक रस्त्यावर उतरलेले आहेत. एवढी ताकद आपण राज्य शासनाला दाखवतो ही पुरेशी आहे. आपण कर्मचारी आहोत, त्यामुळं थोडंसं विशिष्ट अशा प्रकारच्या व्यक्ती आणि समुदायाच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत अशा पद्धतीचं संघटनेच्या पदाधिकारी.
मागील काही वर्षांपासून शिक्षकांना लावली जाणारी विविध शैक्षणिक कामं, नवीन आलेले अधिकारी आणि पदाधिकारी यांनी राबवण्यास सांगितलेले अनेक नवीन उपक्रम, दररोज निघणारे नवनवीन शासन निर्णय, दररोज भराव्या लागणाऱ्या ऑनलाईन लिंकवरील माहिती यामुळं राज्यातील प्राथमिक शिक्षक त्रस्त झाला असून शासन शिक्षकांची एक प्रकारे चेष्टाच करत आहे. त्यामुळं शिक्षकांना प्रत्यक्षात मुलांना शिकवण्यासाठी वेळच मिळत नाही. यासाठी जिल्ह्यातील सुमारे 8 ते 10 हजार शिक्षक बुधवारी रस्त्यावर उतरले होते. शिक्षक नेते अंकुश काळे, रणजित थिटे, रामभाऊ यादव, किरण काळे, रमेश शिंदे, बब्रुवाहन काशीद, तात्यासाहेब यादव, संभाजी फुले, कमलाकर बनसोडे, रणजित थिटे, बाबा शेख यांच्यासह हजारो पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन, शिक्षक एकजुटीचा.